नमस्कार, माझे नाव अमोल आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण BA झालेलं होतं. मला नोकरी नव्हती, परंतु घरी शेती बरीच होती. शेतामध्ये आई वडील व माझा भाऊ काम करत होते. शेतीचे उत्पन्न बऱ्यापैकीच मिळत होते. खूप दिवसापासून माझं लग्न जमत नव्हतं, म्हणून माझ्या बाबांनी मला पुण्यात जाण्यास सांगितले. काही दिवस एखाद्या कंपनीत काम कर आणि नंतर गावाकडे ये, मग तुझं लग्न लवकर जुळेल, असं माझे बाबा मला म्हणाले होते. त्यामुळे मी पुणे गाठलं होतं. गावाकडे काही मुले तिथे राहत होती. एका कंपनीत मी क्लर्कचं काम करू लागलो. मित्रांबरोबर माझी गैरसोय व्हायची म्हणून बाबांनी मला त्यांच्या ओळखीनं एका ठिकाणी रूम करून दिली होती. रोज 12 तासाची ड्युटी करून मी घरी यायचो आणि जेवण करून झोपी जायचो. बाबांनी सांगितल्याप्रमाणे एक एक दिवस मी कटवत होतो. माझ्या पगारात माझं भागत होतं, पण तरीही माझे बाबा मला जादाचे पैसे पाठवायचे, कारण घरामध्ये मी लाडाने वाढलेला होतो. माझ्या शेजारच्या घरामध्ये एक आंटी व तिचा नवरा राहत होते. त्यांना एक मुलगा होता. तो 7वीत शिकत होता. त्या आंटीचा नवरा ड्रायव्हर होता. तो सकाळी गाडी घेऊन निघून जायचा व संध्याकाळी थेट घरी यायचा. आंटी दिसायला खूपच सुंदर होती. तिच्याकडे सहज जरी पाहिलं तर नजर हटतच नव्हती. मी एकटाच घरात आहे हे तिला माहीत झालं होतं. त्यामुळे ती कोणत्या ना कोणत्या बहाण्याने माझ्याजवळ यायची आणि गप्पा मारायची. सुरुवातीला मी तिच्याकडे दुर्लक्षच केलं, कारण गावाकडे जाऊन मला लग्न करायचं होतं. एक दिवस मी मुद्दामहून घरी राहिलो, तेव्हा ती दरवाजात येऊन एकटक माझ्याकडे पाहू लागली. मला वाटलं थोड्या वेळाने ती निघून जाईल, पण बराच वेळ झाला होता. ती तिथेच उभी होती. मी दरवाजात उभा राहिलो. आता तरी ती डोळ्यात डोळे घालून उभी होती. तरीही ती डोळ्यात डोळे घालून माझ्या उभी होती. थोड्या वेळाने तिने मला जवळ बोलावले आणि तिच्या नवऱ्याची स्टोरी सांगू लागली. ती मला म्हणाली, माझ्या नवऱ्याला अजिबातच वेळ नाही. सकाळी 6ला उठून जातात, ते संध्याकाळी 8 वाजताच दारू पिऊन घरी येतात. माझ्याकडे तर त्यांचं अजिबातच लक्ष नाही. मग काय झालं, ते तर पोटासाठी तर करतात, असं मी म्हणाल्यावर ती म्हणाली, अरे पण माझी इच्छा कोण पूर्ण करेल?
असं ती ताबडतोब मला म्हणाली. आता ती आपली विकेट घेणार आहे असं मला समजू लागलं होतं. माझ्या देहाकडे पाहत ती म्हणाली, खूपच व्यायाम करता वाटतं तुम्ही. हो, मी गावाकडे व्यायाम करत होतो, पण इथे वेळच मिळत नाही. नाहीतर अजून माझं शरीर पिळदार झालं असतं. आमच्या घरी मला खायप्यायला कमी नव्हतं. यामुळेच माझं शरीर असं आहे. तिच्या देखण्या रूपाकडे पाहत मी म्हणालो. एवढ्यात चहा घेण्यासाठी तिनं मला आत बोलावलं. मी चहा घेतला आणि माझा बाबूराव अचानक कडक व्हायला लागला. यामुळे चहात तिने काहीतरी टाकलं असावं याची शंका मला आली. माझा बाबूराव टनाटन उड्या मारत होत आहे हे तिला समजल्यावर तिने आपल्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि माझ्या अंगावर बसून माझा उपभोग घ्यायला लागली. माझा शर्ट काढून माझ्या छातीवरून वारंवार हात फिरवू लागली. माझ्या बांबूची अवस्था पाहून तिनंही आपले वस्त्र काढले आणि घोडी बनून माझ्यासमोर उभी राहिली. इकडे चहातील औषधामुळे माझा बांबू आधीच उड्या मारत होता. मग खूप वेळ तिची इच्छा पूर्ण केली आणि मलाही समाधान वाटलं. यानंतर तिला सवयच झाली होती, त्यामुळे मला सुट्टीच्या दिवशी ती बोलवायची आणि मला घोडा बनवून माझ्याकडून जाम हाणून घ्यायची. खूप दिवस झाले होते. आता माझे घरचे मला लग्न करण्यासाठी गावाकडे बोलवत होते, पण ती आंटी मला सोडायला अजिबात तयार नव्हती. आपल्यालाही एवढ्या सुंदर बाईला खेळवायला मिळत आहे याचं समाधान मिळायचं, पण गावाकडची आठवण मात्र यायची. आंटीच्या या सवयीमुळे मला गावाकडे जाऊ वाटत नव्हते.